नमस्कार मंडळी, आपण आता आलो आहोत एका सार्वजनिक बागेत. ही बाग परसबाग आहे. ह्या बागेत फुलं, फळं, भाजीपाला सगळं आपण लावलेलं आहे. असा भाजीपाला आपण सर्वांनी बरेच बघितले असतील, परंतु सार्वजनिक भाजीपाला गार्डन हे आपण क्वचित कमी ठिकाणी बघतो. इथे सर्व प्रकारचा भाजीपाला तुम्हाला मिळेल. आपण एक एक करून बघू. आणि हा भाजीपाल्यावर प्रत्येक व्यक्तीचा अधिकार आहे. जोही बगीच्यात भाजीपाला बघायला येईल तर तो भाजीपाला घेऊन घरी जाऊ शकतो. भरपूर भाजीपाला आहे. आपण एक एक करून बघू. आता बघा, हे जे दिसतंय हे वांगे आहे. हे बघा, हे रामफळ आहे. हे बघा, हे गुलाब आहे. बघा, कुणाला मूतखडा वगैरे होतो त्याच्यासाठी हे फत्तर चट्टा म्हणून म्हणतात. याला आहे ना आपण दगडीपाला म्हणतो, सॉरी पानफुटी म्हणतो. आणि आता बघा, हे इथे पुदिना आहे. हे कर्दळीचे फुलं आहे. बघा, हे सुकलेले कर्दळीचे फुलं. हे बघा रामफळ, म्हणजे एका प्रकारचे नाही, रामफळचे ना वेगवेगळ्या प्रकारचे रामफळ आहेत. म्हणजे हे एक रामफळ आहे, हे याला छोटे छोटे रामफळ येतात, याला थोडे मोठे येतात. बघा, गुलाबाचे फुलं, भरपूर गुलाबाचे फुलं आलेले आहेत. बघा इथे म्हणजे दाट लागवड केली. आपण म्हणता की स्वच्छता पाहिजे, इथे थोडी घाण पण दिसेल तुम्हाला आणि ते घाण दिसते, पण ते बघा, घरात स्वच्छता पाहिजे आणि गार्डनमध्ये घाण पाहिजे, शेतामध्ये घाण पाहिजे. घाण म्हणजे त्याचा बायोमास तयार होतो, त्याचं खत तयार होतं, म्हणजे आपल्याला बाहेरून खत टाकायची गरज नाही पडत. बघा, आपण हा जो आहे ना, हे शेवगा आहे, याला छाटून टाकलेला आहे. कशासाठी की कारण की शेवगा नरम असतो आणि हा पडू शकतो खाली, म्हणजे याच्या फांद्या नरम असतात. घराच्या शेजारी का लावत नाही, हे काही असं नुकसानकारक नाही आहे, परंतु ते फांदी खाली पडते किंवा त्याच्यावर चढणारा लहान मुलं पडतात म्हणून हे जवळ लावत नाही. बघा, हे वांग्याचं झाड आहे आणि याच्यात एक खास वेगळं पण मी दाखवणार आहे. हा बघा, हे फुलं आहेत. बघा, हे ना सदाफुली आहे. बघा, हे वांगे आहेत. बघा, हे जे आहे ना, हे जे तुम्हाला मी एक खोडकं दिसतंय, हे एक प्रयोग करून पाहिलेला आहे. हे शेवगा असतो ना, शेवग्याची मूळ निघालेली होती आणि त्या मूळला मी गाडून दिलं आहे जमिनीत. आणि गाडल्यानंतर जर समजा ती उगलं तर एक वेगळा प्रयोग होऊन जाईल. हे बघा, या वेगवेगळ्या प्रकारचे फुलं आहेत, बघू शकता. आणि हे बघा, हे शेवगा आहे. म्हणजे एकाच ठिकाणी ना सर्व जास्त, म्हणजे कारण की सार्वजनिक बाग असल्यामुळे सर्वांना खायला मिळायला पाहिजे म्हणून जास्त लावलेले आहे झाड. बघा, हा एक प्रयोग आहे. हे बघा, इथे मंदिर आहे. मंदिर दत्त भगवानचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला महादेवाचं मंदिर आहे. दोघं मंदिर जवळ आहे. छोटासा बघा. अजून बघू, हा जो एक प्रयोग आहे, हा प्रयोग आहे ना प्रत्येकाने करायला पाहिजे. बघा, हा ओटा बनवलेला आहे. ओट्याच्या बाजूला हे जे झाड आहे ना, हे त्रिवेणी झाड आहे. इथे पिंपळ, उंबर आणि नीम असे तीन प्रकारचे झाड आहे. बघा, आपण पहिले बघून घेऊ. हा बघा, हा ओटा आहे. ओट्याच्या बाजूला याच्यात एक वेगळं पण येते, पण मी दाखवतो. आणि हे यांनी हे जपायला पाहिजे प्रत्येकाने. बघा, हे नीम आहे. हे बघा, नीमचं झाड थोडं छोटं आहे. बघा, विशाल काय झाड झालेलं आहे. आता एवढं झाड झालं आहे, पण हा ओटा जो आहे ना, हा तुटायला नको पाहिजे, कारण की आणि ओटा नकोच पाहिजे. परंतु कसं आता मंदिर आहे, मंदिराच्या जवळ ओटा जरुरी बसायला वगैरे. आणि बघा, याच्यात एक खास मी प्रयोग केलेला आहे. बघा, हे जे झाड आहे ना, इथे एक चौकोनी जागा सोडून दिलेली आहे, एका फरशीची जागा. बघा, प्रत्येक झाडाचा 1 मीटर गोल राऊंडमध्ये आपण एक मोकळी जागा ठेवायला पाहिजे आणि तिथे माती पाहिजे. बघा, आता इथे माती ठेवली. यात काय केलेलं आहे, हे पूर्ण जमिनीपासून इथपर्यंत काहीच बांधकाम नाही तिथे. बघा, हे जे ना, याच्यात आपण कोरून बघू. आता बघा, ही या प्लास्टिकची बॉटल दिसते तुम्हाला. हे बघा, हे इथे ना, इथे खाली आता हे कोरताय ना, आणि अशा बॉटल खाली बॉटल झाकण लावून ठेवलेलं आहे पूर्ण. हे बघा, हे इथे दिसेल. हे बघा, हे बघा, ही एक बॉटल आहे. याच्यात बी बघा, हा आता दिसलं आहे. बघा, या सर्व बॉटल खाली बॉटल ठेवलेला आहे. म्हणजे हा भाग आहे ना, आम्ही पोकळ करून ठेवलेला आहे. पोकळ भाग आहे आणि त्याच्यावर वरतून नुसती रेती टाकलेली आहे. म्हणजे जर मुळ्या झाडाचं जे खोड वाढलं, वाढल्यानंतर ते झाड जो आहे झाड ओटा तोडणार नाही. आणि झाडाचे एक आहे, झाडाच्या आजूबाजूला गांडूळ तयार झाले पाहिजे. मातीमध्ये गांडूळ तयार होतात आणि ते त्याला खत तयार करतात आणि जमीन नरम भुसभुशीत करतात. जर समजा तुम्ही ओटा बांधून पॅक करून दिलं तर तिथे गांडूळ तयार होणार नाही किंवा जीवाणू तयार होणार नाही. आणि ते झाड जो आहे, बघा, आता इकडच्या कोपऱ्यात झाडाला ते टच होऊन गेलं. टच झाल्यानंतर बघा, तुम्हाला इथं काहीतरी दिसत असेल, करपा पडलेला आहे झाडाला. असा मोठमोठे रोड असतात. बघा, हे कॉन्क्रीटचे रोड आहेत. कॉन्क्रीटच्या रोडावर काय असतं, ते जे झाड असतं ते झाड मरून जातं, मरू शकतं तिथे. पुढे आपल्याला कसं वाटतं, खालून झाड जाड होतं आणि ते जे कॉन्क्रीट आहे, कॉन्क्रीटचा जो भाग आहे तिथे बारीक राहतं आणि वरती जाड असतं. कालांतराने झाड जेव्हा मोठं होईल आणि ते बुंधा जर समजा 1 फुटाचं आहे झाड आहे, 1 मीटरच्या राऊंडमध्ये झालं तर ते झाड तिथून तुटू शकतं. आज नाही उद्या तुटणारच. बघा, आता हे झाडांचा पाला पाचोळा आहे.
याच्यात मी बोललो होतो की आता वेगळं पण काय बघा, आम्ही हा जो आहे ना एक प्रयोग केलेला आहे. इथे हे चारी दिसेल, हे पूर्ण चारी बनवलेली आहे मोठी, म्हणजे चालायला. आता यात काय होणार आहे, बगीच्यात आता हा सार्वजनिक बगीचा असल्यामुळे सर्व लोक इथे फिरतील आणि फिरल्यानंतर झाडाच्या मुळ्यांवर जर पाय पडला समजा तर मुळ्या तुटतील किंवा दबल्या जातील आणि त्यात गांडूळ असतात किंवा जीवाणू असतात, त्याच्यावर पडल्यानंतर जमीन कडक होईल. आपल्याला जमीन नरम आणि भुसभुशीत करायची आहे. मग आता हा जो आहे ना इथे हा बेड तयार झालेला आहे बघा, ही चारी दिसते, चारीच्या बाजूला हा बेड तयार झाला आहे. आता जर समजा आपल्याला इथे काही भाजीपाला वगैरे तोडायचा असला, इथे आपण पाय इथे ठेवू आणि इथे पाय ठेवणारच नाही, म्हणजे हा जो भाग दिसतोय हा पूर्ण नरम राहील आणि हा जवळजवळ 3 फुटाचा बेड राहील, समजा 3.25 फुटाचा 1 मीटरचा बेड तयार राहील तो. म्हणजे ते 1 मीटरमध्ये कुठल्याही माणसाचा किंवा गुराचा ढोराचा पाय पडणार नाही आणि ती नरम राहील आणि कायमस्वरूपी. आता जो भाजीपाला आहे तो तिथे राहील. आता आपण भाजीपाला पण बघू. हे बघा, हे जे वांगे लावलेले आहे, वांग्यांवर कुठल्याही प्रकारची औषधी फवारलेली नाही. बघा, हे राख आहे. राखमुळे काय होते की मच्छर किडे वगैरे होत नाही, आड्या पडत नाही आणि तो भाजीपाला व्यवस्थित राहतो. आता बघा, आता याच्यात आपण वांगे लागले का ते पण बघू. हे बघा, हे तो वांगे लागलेले आहेत. हे बघा, बघू शकतात आपण. आणि वांगे पण एक प्रकारचे नाही, मिक्स केलेले आहे. बघा आता हे वेगळे वांगे हे बघा, हे पण बघू शकता आपण. हे बघा, हे बघा, हे किती वांगे लागलेले बघा. एकाच रांगेत वेगवेगळे वांगे दिसतील. वांगे दाखवायचं एकच आहे की हे असं वेगवेगळ्या प्रकारचे आणि वांगे पण भरपूर आहे. इथे कसं हे सार्वजनिक असल्यावर सर्व लोक असल्यावर सुद्धा घरी घरी नेतात तरी शिल्लक असतात. आणि बघा इथे सुद्धा आहे ना तुम्हाला पालापाचोळा पडलेला दिसेल. आता इथे पण एक आपण मध्ये चारी टाकणार आहे. ते प्रत्येक रांगेत चारी जर झाली तर तो बेड तयार होईल. बघा, पीक बेडवर असला तरी त्याचे जे फायदा जो आहे तो चांगला होणार आहे. बघा आता इकडे टमाटे आहेत, टमाट्यांना पण लागलेले दिसतील तुम्हाला. हे बघा, भरपूर टमाटे. इतके टमाटे असल्यावर सुद्धा घरी कोणी नेत नाही. कच्चे टमाटे ना, कच्चे टमाटे आपण हे बघा, हे जे कच्चे टमाटे, हे टमाटे कच्चे टमाटे खाऊ शकता आपण. आणि टमाट्यांच्या शेजारी सुद्धा आपण लागवड केलेली आहे. बघा तिकडे आपण तिकडे रांगेच्या तिकडे पण जाऊ.
ते बघा दाट मेथी लावलेली ती. आणि इकडे बघा भेंडीसुद्धा लागवड केलेली, भारी उगलेलं नाही अजून ते. हे बघा हे. आणि बघा सपोर्ट देण्यासाठी जुना पोल होता, त्याच्यानंतर आपण त्याचा तार वगैरे बांधलेले आहे. बघा टमाटेसुद्धा भरपूर आहेत, म्हणजे आपण पाहिजे ते आता टमाटे लावलेले आहेत. आधी हा एक टमाट्याचं एक झाड आहे, हे गावरानी टमाटे आहे, त्याला आपण चेरी टमाटे म्हणतो. हे वाढत नाही, छोटे छोटे असतात, परंतु याला भरपूर लागतात. आणि तेच टमाटे खाली पडतील, त्याचं बी पडेल, परत उगेल, हे सायकल कायम चालू राहील. इथे परत आपल्याला टमाट्यांचं रोपं आणायची गरज नाही. लाल टमाटे झाले त्यातच टाकून द्यायचे, परत उगत राहतील. आणि आपण तारसुद्धा मजबूत तार वापरलेला आहे, जाड तार वापरलेला आहे, त्यामुळे ते तुटणार नाही. आणि परत हा एक प्रयोग केलेला आहे आपण. बघा ही जी काठी लावलेली सपोर्टसाठी, याला आहे ना आपण शेवग्याची ओली काठी लावली, ते उगून गेलं. असं मी मगाशी दाखवलं नाही तुम्हाला. हे बघा व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, 10 मिनिटाचा होऊ शकतो, 20 मिनिटाचा होऊ शकतो, परंतु ह्या चांगला असल्यामुळे तुम्हाला पूर्ण बघावाच लागेल. बघा हे वरती दिसतंय, इथे रोप लावलेले. आणि बघा हे जे काठी लावलेली ती ओली होती, ती ओली शेवग्याची काठी लावली. आपण कसं टाकल्यातून टिकाऊ करू शकतो. हे बघा इथे ना मी चिकटपट्टी लावून त्याला पॅक केलेलं होतं. आता हे हिरवं आहे, उगतंय ते, उगेल ते. बघा हे छोटं टमाटर आहे, हे मोठं टमाटर आहे, याला लावलेलं, हे नंतर लावल्यामुळे नंतर बघा त्याच्या खाली अजून परत हे लावलेलं आहे, म्हणजे हे बंदच नको पडायला पाहिजे. बघा हे छोटं आहे, म्हणजे हे जे जुने झाल्यानंतर तुटतील, परत हे नवीन तयार होतील. हे टमाटे फक्त आपल्याकडे टमाटेच नाही, सर्व प्रकारचे लावू. इथे स्ट्रॉबेरी पण भेटेल तुम्हाला. इथे हे बघा ही पपई आहे. हा बघा आता हे इथे दगड पडलेले दिसतील तुम्हाला. हे जे दगड आहेत याच्यावर सुद्धा आम्ही ना भाजीपाला घेणार आहे. ह्याला काय करणार आहे, दगड आहे ना, दगडवर थोडीफार माती टाकून देऊ किंवा इथे कुंड्या ठेवू. कुंड्या आहे ना, कुंडीच्या खालचा जो तळवा आहे ना कट करून घ्यायचा. खालचा तळवा कट केल्यावर अशा दगडांवर ते कुंड्या ठेवून द्यायचा. ते करायचा आहे तो प्रयोग. आणि म्हणजे कुंडीत झाड लावायचं आणि त्याच्या मुळ्या आहे ना थोड्याफार या दगडांमध्ये सुद्धा जातील. म्हणजे वरती कुंडीवर आपण भाजीपाला लावायचा आणि खाली दगड असले त्याच्यावर सुद्धा आपण भाजीपाला गार्डन करू शकतो. म्हणजे जागेचा आपण वापर करू शकतो. मी थोडा फास्ट बोलतोय कारण की बगीचा अजून पूर्ण दाखवायचा बाकी, परंतु व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. परंतु ठीक आहे, जेवढा होईल तेवढा बघू आपण. हे बघा हे वेलसुद्धा आहे ना, वेलवरती चढेल, या काठीवर चढेल आणि नंतर हे तारवरून आपण एक कंपाऊंडवर सुद्धा आपण वेल चढवू शकतो. बघा गार्डन जितकी घाण तितकी छान असते.
हां, हा हे बघा, हे जे दिसतंय ही आम्ही कोथिंबीर पेरलेली होती. याला बरेच दिवस झाले कोथिंबीर उगत नव्हती. आम्हाला वाटत होतं की कोथिंबीर आपण लावलेली वाया गेली आणि आता सुरुवात झाली. बघा, ही पहिली रांग पहिल्या दिवशी लावली होती, ही 4 दिवसानंतर लावली होती, हे त्याच्या 4 दिवसानंतर लावली होती. बघा, हे आपण तिकडनं बघितलं होतं तर मेथी लावली होती. हे बघा, ही जी आहे ना, हे लांब भेंडी लावलेली होती, उगते. आणि मेथीसुद्धा आहे ना, ही रांग लावली आणि त्याच्या शेजारीसुद्धा पण नवीन दुसरी रांग, त्याच्यात मध्ये आपण पट्टा सोडलेला आहे. आणि बघा, हे इथे स्प्रिंकलर लावलेले आहे. स्प्रिंकलरसुद्धा 5-6 स्प्रिंकलर दिसतील तुम्हाला. आणि बघा, इथे हे झाड पडलेलं होतं, कधीचं जुनं आहे. त्याला आपल्याला ह्या झाडाला तिथेच पडू द्यायचं आहे, ना जाळायचं ना विकायचं. तिथेच आपण त्याला खत तयार होईल, आज उद्या कधीतरी खत तयार होईल. आता बघा, हे पण आहे, हे मुळा लावलेला आहे. बघा, सार्वजनिक बागेत किती मुळे येतील तुम्ही बघा. हे जे खाणारे खातील, घरी नेणारे घरी नेतील. हे बघा, हे मुळा लावलेलं आहे. आणि बघा, हा पोकळा आहे, पोकळा लावलेला आहे. हे बघा, हे पोकळा सुद्धा आहे. ते थोडंफार घाणे साफसफाई करायची बाकी होईल. हे बघा, ह्या मुळा आहे. मुळ्याच्याच ह्या बाजूला बघा, ही इथे ना हे पालक लावलेली आहे बारीक. हे बारीक बारीक आहे, परंतु बघा इथे मोठी पण आहे. हे बघा, पालक आहे, हे सगळं दिसतं. आणि हे बघा, स्प्रिंकलर सुद्धा आहे. आडूचे पानं आहे ते, आम्ही त्याला पोथीचे पानं म्हणतात. बघा, हे बघा, हे कारले सुद्धा आहे. कारल्यांना सुद्धा फुलं लागलेले आहे. कुठे कुठे कारले सुद्धा आहे बघा. त्याच्यावर फवारणी नसल्यामुळे थोडंसं तुम्हाला हे पत्ते जळालेले वगैरे दिसतील, पण ऑर्गॅनिकमध्ये थोडंफार आपल्याला काय काय करायचं तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सुचवू शकता. हे जे खराब झालेलं आहे याच्यावर काय कुठल्या जैविक पद्धतीने कुठलं निविष्ठा वापरावी हे सुद्धा आपण आम्हाला सांगू शकतो. बघा, अजून एक प्रयोग बनवलेला आहे सार्वजनिक बागेत. हे बघा, ही जे रोपं आहे ना, हे विकत आणलेले, हे आम्ही थैल्या विकत आणलेले आहे. आणि थैल्या विकत आणून त्यात माती भरून असे रोपं, कुठे पिंपळचे, वड, उंबर, जामून, नीम, बेलचे रोपं, असे वेगवेगळ्या प्रकारे. बघा, इथे स्प्रिंकलरसुद्धा आहे, मधुमालतीचं वेलसुद्धा आहे. असं सर्व प्रकारचे झाडं लावलेले आहे. हे येणाऱ्या, हा सार्वजनिक बाग आहे, येणारा व्यक्ती, कुठलाही व्यक्ती इथे आला समजा तर हे रोपं फुकट घेऊन शकतात. 1 रुपया त्यांना द्यायची गरज नाही, खर्च आम्ही करतो, वापरू शकतात. बघा, आता आपण हा बगीचा, हा सुंदर बगीचा झालेला आहे. याच्यात गवतीचा आपण आहे.
बघा इथे साबुदाण्याचं सुद्धा झाड दिसतं आहे इथे. आणि बघा इथे इकडच्या बाजूला केळी आहे, आंबा आहे. हे बघा, हे आंबा छोटासा झाड आहे, आंब्याला सुद्धा मोहर लागलेला आहे. अशा पद्धतीने बगीचा आहे. इथे लिंबू आहे, सीताफळ आहे, परत शेवगाचे हे बघा एक कलम केलेली, असे वेगवेगळ्या प्रकारचे हा गार्डन बनवलेला आहे. असा हा गार्डन, सार्वजनिक गार्डन आपण आपल्या गलीमध्ये, आपल्या कॉलनीमध्ये, शाळेच्या जागेत, मंदिराच्या पटांगणमध्ये, मंदिराचे जे ग्राउंड वगैरे असतं, शाळेचं ग्राउंड असतं तिथे, किंवा आपल्या ऑफिसमध्ये, आपली कंपनी असली तर कंपनीच्या आवारात, शेतात, खड्यात, घराच्या बाजूला किंवा गच्चीवर, अशा आपण सार्वजनिक आणि आपली पर्सनल आपल्या फॅमिलीसाठी बाग करायला पाहिजे. भाजीपाला, फळं, फुलं आपल्याला खूप उपलब्ध होतील आणि त्या पद्धतीने आपण वर्क करायला पाहिजे. हा मी फक्त 2 मिनिटाचा व्हिडिओ बनवणार होता, तर हा 17 मिनिटाचा व्हिडिओ झाला. तर मला एक आकडा लकी आहे, 1757 051. त्याबद्दल मी तुम्हाला हे व्हिडिओ पुढे दाखवणार आहे. हा 1757 051 मी कुठल्या व्यक्तीकडून ऐकलेला हा शब्द, ते सुद्धा सॉरी आकडा, ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडलेला असेलच आणि आहे हे मी गृहीत धरतो. आणि आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि माझे जे चॅनल आहे त्याला तुम्ही सबस्क्राईब करा, कारण की मी असे नवीन नवीन वेगवेगळ्या विषयावर, सर्व विषयांवर, शेतकरी, डॉक्टर, वेगवेगळ्या क्षेत्रातील विद्यार्थी यांच्यासाठी मी चांगले आणि समाजासाठी चांगले चांगले व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेल. बघू, जर आपल्याला वाटलं तर हे चॅनल सबस्क्राईब करणार आणि मला तुम्ही प्रोत्साहन देणार. ठीक आहे, धन्यवाद.